मी राजीव कृष्णकांत कांदळकर, राहणार Worli police camp, A block, room number 24, sir Pochkhanawala road, Mumbai 33. आम्ही एक पोलीस कुटुंब आहोत. माझी मिसेस पोलीस खात्यामध्ये SI पदावरती RAK police स्टेशनला कार्यरत आहे व आमचा मुलगा गुरु राजीव कांदळकर याला आम्ही पाचवीपासून भारतीय सैनिक विद्यालय अँड GR college Khadavli येथे शिक्षणासाठी त्याला ठेवलं होतं. पाचवीपासून तो हॉस्टेल शाळेमध्ये आहे आणि आतापर्यंत बरंच त्या हॉस्टेल शाळेने आम्हाला त्रास मिळालेला आहे. शाळेची गैरवर्तणूक, शाळेमधील त्रुटी बऱ्याचशा, असे बरेचसे समस्या या शाळेमध्ये असूनसुद्धा आम्ही त्या मुलाला आतापर्यंत शाळेमध्ये शिकवत आलो होतो. अन्याय सहन केले आम्ही बरेच त्या शाळेंचे. संचालक, मुख्याध्यापक, पूर्वीचे मुख्याध्यापक, आताचे मुख्याध्यापक, शिक्षक, हॉस्टेल शिक्षक काही या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. आज शाळेची 12वी 2024मधील 24-25च्या शिक्षण ह्याच्यामध्ये आज ह्या शाळेतील 12वीची मुलं, त्या 12वीच्या मुलांमध्ये माझा मुलगा गुरु व इतर त्याचे शाळेतील वर्गातील मित्र यांना सस्पेंड केलेलं आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांना सस्पेंड केलेला आहे. हा एक मोठा गुन्हा आहे. सस्पेंड केलं तर केलं, त्याच्यात त्यांनी शाळेने आम्हाला नोटीस पण नाही बजावली. आम्हाला असं सांगण्यात आलं, तुम्ही 100 रुपयाच्या शाळेत बोलून घेतलं, फोन करून सांगितलं, फक्त फोनवरती सांगितलं आहे आणि आम्हाला शाळेत बोलून घेतलं, त्याच्यानंतर 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवरती तुम्ही लिहून द्या. हा कुठचा न्याय निर्णय आहे? 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून. आणि 12वीचा विद्यार्थी आता 6 महिने राहिले आहेत, परीक्षेला राहिलेले आहेत, यांचा अभ्यासक्रमाचा कालावधी नाही आहे, त्याच्यात त्यांना सस्पेंड केलेलं आहे. गणपतीच्या सुट्ट्या ह्या धरून असं जर केलं, त्यांचा अभ्यासक्रम बुडत आहे. मग अशा गोष्टींमध्ये ह्या शाळा आणि हे प्रशासन अक्षरशः पालकांना धारेवरती ठेवत आहेत. 3,000 ते 5,000 रुपये फाईन शाळा मागते आहे. प्रत्येक गोष्टीला फाईन मागत बसते शाळा. हे कितपत आहे? आणि ही शाळा संचालित शाळा असून शिवनिकेतन ट्रस्ट ही संचालित शाळा आहे आणि बोगस सैनिक शाळा आहे, बोगस सैनिक शाळा.
या शाळेचे संचालक राजश्री मॅडम व त्यांचे जगन्नाथ शिंदे आणि त्यांची कमिटी व शाळेचे पूर्व मुख्याध्यापक व आत्ताच्या सालचे मुख्याध्यापक व वर्गातील काही शिक्षक हे जबाबदार आहेत. आज मला मानसिक त्रास जो मिळालेला आहे, आम्ही शाळेकडे जाऊन बसलो होतो. माझी मिसेस, मी, माझा मुलगा आम्ही घेऊन गेलो, पण त्याला त्यांनी शाळेत घेतलेलं नाही. आम्ही वारंवार विनंत्या केल्या, नाही ऐकू शकले. त्यांनी सांगितलं, आमचा फॉर्मॅट तुम्ही वापरा आणि तो फॉर्मॅटवरती 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही करून आणा आणि तिकडनं नोटरी करून आणा, त्यानंतर तो आम्हाला शाळेत द्या, त्याच्यानंतर आम्ही त्या मुलाला शाळेत घेऊ. ह्या कुठच्या जबरदस्त्या चालू आहेत, कुठच्या नियमामध्ये कायद्यामध्ये चाललेल्या आहेत? आम्ही साधा लेखी पेपरवरती आम्ही माफीनामा मागत आहोत. आणि काय केलं त्या माझ्या मुलाने? शाळेत मोबाईल वापरला. आज शाळेची टेक्नॉलॉजी गेले कुठे? मुलांचा अभ्यास होतोय कुठे? जर त्याला त्या अभ्यासासाठी त्याला 12वी पास करायची असेल तर ह्यांनी सकाळी शिकवलेलं शिक्षण व त्याच्यासाठी लागणारं शिक्षण हा कुठून मिळणार आहे? त्यासाठी त्याने मोबाईलचा उपयोग करायचा म्हणून ठरवलं. अभ्यासासाठी त्याने, मी पण त्यांना सांगितलं, अभ्यासासाठी त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून काही शिक्षक त्यांचा अभ्यासक्रम शिकवत असतात. बरेचसे यूट्यूबमध्ये आहेत, शिक्षक आहेत, चांगले उत्तम प्रकारे शिक्षण असतात, व्यवस्थित शिकवत असतात असे. मग त्याच्या माध्यमातून काहीतरी मुलं हुशार होऊ शकतात, अजूनही हुशार होऊ शकतात. काही मुलांना अभ्यासामध्ये कच्चे आहेत, मग अशा मुलांसाठी तरी काय आहे? शाळा समजा सांगत नसेल की तुम्ही मोबाईल वापरू नका, मोबाईल तुम्हाला अलाव नाही, पण शाळेने शिक्षण दिलं आहे कुठे? जर ही जे शाळा हॉस्टेल शाळा जर असेल तर रात्रपाळीसाठी शिक्षक तिथे असावे लागतील त्यांच्या अभ्यासक्रम घेण्यासाठी. 10वी व 12वीचं वर्ष हे महत्त्वाचं वर्ष असते आणि ही बोगस शाळा आहे. ही बोगस शाळा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आजूबाजूच्या शाळा यांचा एक कॉम्बिनेशन म्हणता एक कम्युनिटी करून घेतलेली आहे आणि ह्या कम्युनिटी माध्यमातून या शाळा या मुलांना पास करून घेत असतात. ह्या शाळा आपापला रिझल्ट टिकवण्याचं काम करत असतात, पालकांकडनं पैसे उकळत असतात. मुलं आज ज्या हॉस्टेल शाळेमध्ये राहतात आहेत त्यांची अवस्था बघा काय आहे. आज जे विद्यार्थी आतापर्यंत हजेरीपट होता तो हजेरीपट आतापर्यंत खाली झालेला आहे.
कमी झालेला आहे. ह्या शाळेचं रिपोर्टेशन घाणेरडं आहे, म्हणून इतर एवढे पालक शाळा सोडून गेले. पण आम्ही ह्या शाळेत त्या मुलाला ठेवण्याचं कारण का की मुलगा आम्ही प्रत्येक शाळा बदलत बसायचा वेळ नाही आहे. माझी मिसेस कामावरती असते, मी माझा व्यवसाय असतो. आम्ही हॉस्टेल शाळेत ठेवण्याचा निर्णय त्याच्यासाठी घेतला होता की आम्हाला मुंबईपासून जवळ आहे हे शाळा. पण ह्या शाळा जर मुलांचा जीवन उद्ध्वस्त करत असेल, आरोग्य उद्ध्वस्त करत असेल, मग ह्या शाळा आणि पालकांचं काय? आम्ही फी भरतो, सगळं भरतो, पालकांचं काय? पालकांना तिथे शून्य व्हॅल्यू आहे, शून्य व्हॅल्यू. उत्तरं अशी मिळतात आहेत की पालक हैराण होऊन जातो, हताश होऊन जातो, सगळ्या गोष्टीला जातो. आज मी शाळेमध्ये काल परवाच्या दिवशी शाळेमध्ये जाऊन बसलेलो असताना पूर्ण दिवस शाळेमध्ये आम्ही नवरा बायको आम्ही शाळेत मुलाला घेऊन बसलो, तरीही त्यांनी शाळेमध्ये घेतलेलं नाही. वारंवार मी रात्रभर तिथे मुलाला घेऊन, मिसेस कामावरती गेली, त्याच्यानंतर मी व माझा मुलगा मी रात्रभर शाळेच्या बाहेर उभा राहिलो होतो. शाळेच्या बाहेर रात्रभर पाऊस, मच्छर चावून सुद्धा, एवढा पाऊस होता त्या दिवशी आणि पाऊस त्याच्यात मच्छर एवढे असतात शाळेच्या परिसरात की विचार नका. त्याच्यातनं पण आम्ही रात्र काढली का आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे म्हणून. पण सकाळ झाली, पहाटेची एंट्री पण केली मी शाळेच्या बुकमध्ये, तरी पण प्रिन्सिपल आला, त्याने बघितलं तरी काही हाय वाय नाही, तरी तो आपल्या कॅबिनमध्ये गेला, पण त्याने मला अजिबात बोलवलं नाही. मी वारंवार तिथे बसलो. काही शाळा चालू झाल्या, शाळेची मुलं आली, त्याने माझ्या मुलांकडे एखादी मुलं त्यांची मित्र आहेत ते भेटायला आली, ते शाळेच्या शिक्षकाने त्यांना हाकलवून टाकलं, बोलायचं नाही यांच्याशी. एखादा त्यांचा मित्र त्याच्याकडे पाणी मागत होता, त्याला पाणी प्यायचं नाही ह्याच्याकडनं, हे आज दामदटी झाली. तिथून मी परत पोलीस स्टेशनला पण गेलो होतो आदल्या दिवशी. मिसेस पोलीस तिकडनं सकाळी फोन केला, ती पण फोन करून पोलीस स्टेशनला पोहोचली होती. एक पोलीस जर दुसऱ्या पोलिसांना जर मदत करसेल, मनीस पोलिसांना कुटुंबाला मदत होत नसेल तर काय? आणि ही समस्या 12वीची मुलांची आहे आणि ही शाळा जे ज्ञान देणार आहे, ज्ञान मंदिर जर असं करत असेल तर काय आहे? हा व्यवसाय आहे, व्यवसाय. तरी माझी संचालकाविरुद्ध माझा मानसिक तणाव त्याने संपूर्ण संपवलेला आहे त्या शाळेच्या प्रशासनाने.
माझ्या मुलाचे जीवन उद्ध्वस्त झाले. मी आजारी असतो. माझी आई अजून 2 महिने झाले हॉस्पिटलला आहेत. वडील आजारी आहेत माझे. मी आजारी स्वतः हॉस्पिटलमधून जस्ट आत्ता आलो आहे. पण एवढं असूनसुद्धा, आमची परिस्थिती गंभीर असूनसुद्धा, आम्ही वारंवार विनवण्या करूनसुद्धा, लेखी तक्रार आम्ही लेखी त्यांना देत होतो, तरी ऐकू शकले नाहीत. एक मोबाईलच्या वरती त्यांनी एवढा त्यांनी मोठा हे घेतला आहे. काही मुलं सिगरेट पितात म्हणून त्याच्यावरती गेलं. आत्तापर्यंत आम्ही पाचवीपासून हे बघतच आलो आहे, शाळेमध्ये सिगरेट, तंबाखू, गुटखा, पैसे, मोबाईल्स हे आत्तापर्यंत मिळत होते. मग तुम्ही ह्या वर्षीच कसा निर्णय घेतला? ह्यासाठी मला ह्याने आता मजबूर केलं आहे, मजबूर. कंटाळलो आहे मी. आता मला एक ह्यासाठी मला आत्महत्याच करेन मी ह्या गोष्टीसाठी. मी मानसिक त्रास भरपूर झालेला आहे मला. शाळेच्या मुलांना तुम्ही, 12वीच्या मुलांना तुम्ही सस्पेंड करतात आहेत, पालकांना त्रास देतात आहेत, हे कितपत योग्य आहे? शिक्षण मंत्री हे काय करतात? ह्या अशा शाळेंवरती तुमची कारवाई का होत नाही? ह्यांना कठोरात कठोर शिक्षा का होत नाहीत? ह्यांचा लायसन्स का जप्त करत नाहीत? ही शाळा पण भाडेतत्वावरती चालते आहे. हा, सगळ्याच गोष्टी चालतात. हा व्यवसाय आहे. एकमेकांना मिसळून कामं करण्यासाठी हेच चाललं आहे का तुमचं सगळं गोष्ट? जनता ही मूर्ख झाली आहे म्हणायला लागेल. जनतेला मूर्खात ठरवतात आहे. मग न्याय कोणाला मिळणार आहे? हा हा माझा 17 वर्षाचा मुलगा आहे, 17 वर्षाचा, 12वीला. एकुलता एक मुलगा आहे. उद्या जर त्याने स्वतःची आत्महत्या करून घेतली, उद्या काय त्याच्या मनाला टेन्शन झालं, परिणाम झाला त्याच्या मनावरती पण. आम्हाला मानसिक, मिसेसला, मला पण मानसिक तणाव झाला आहे. दोघांना आम्हाला कुटुंबात तणाव झाला आमच्या. आम्ही या तणावग्रस्तामध्ये काय करू शकतो? एकच आहे पर्याय, आत्महत्याच करू शकतो मी. बाकी काय करू शकत नाहीत. आणि मला ती करायला मजबूर केलेली आहे या राजश्री मॅडमने, राजश्री शिंदे संचालिका. ह्याच्यावरती कठोरात कठोर यांच्यावरती शाळेवरती शिक्षा झाली पाहिजे. या शाळेला सस्पेंड, शाळाच पूर्णपणे उद्ध्वस्त झाली पाहिजे. पूर्णपणे शाळेची चौकशी, एकूण एक चौकशी, पालकांकडनं चौकशी, गेलेल्या पालकांकडनं चौकशी. या शाळेची जोपर्यंत पूर्णपणे चौकशी होत नाही, या शाळेचं रिप्युटेशन पूर्ण बाहेर येणार नाही. हे सत्यता आहे माझी, पूर्ण सत्यता आहे. आणि मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आलेलं आहे. आता शेवटी मी प्रवृत्त झालो आहे. मानसिक त्रास मला भरपूर केलेला आहे. मानसिक त्रास, मानसिक छळ झालेला आहे. माझ्या मुलाचा छळ झालेला आहे. शाळेतनं त्रास दिलेला आहे त्याला. त्यासाठी मी आता माझं जीवन संपवण्याचा विचार केला आहे. मला सहन होत नाही आहे. ही परिस्थिती माझी गंभीर आलेली आहे. मुलगा माझा एकुलता आहे, 12वीला असताना सुद्धा ह्या गोष्टीचा विचार. वेड्यात गिनती केली, वेड्यात वेडा आम्हाला ठरवलं आहे, वेडा, आम्ही वेडे आहोत. तरी मी या शाळेवरती, संचालकांवरती, मुख्याध्यापकांवरती, काही शिक्षकांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. नंतर 12वीच्या मुलांवरती पण अन्याय नाही झाला पाहिजे. सस्पेंड केला आहे त्या मुलांना. किती मुलं, जवळजवळ 8 एक मुलं सस्पेंड केलेली आहे. एक तर मुलगा असा आहे, नववीचा मुलगा आहे, त्याच्याकडे तर बंद पडलेला मोबाईल आहे, बंद पडलेला मोबाईल, ना त्याच्यामध्ये सिम आहे ना काय आहे. अशा मुलाला पण सस्पेंड केलेलं आहे. आणि या लोकांनी नुसतं धारेवरती ठेवून दिलं आहे, तुम्ही हेच करून घ्या. उद्या का नाही शाळा कुठच्या गोष्टीने काही करू शकते हो. तुम्ही स्टॅम्प पेपरवरती लिहून घेणार, हे करून घेणार, ते करून घेणार. उद्या त्या मुलाला सांगणार तुम्ही ह्याला काढून टाका. काही खुन्नस चालू आहे, कोणांवरती खुन्नस चालू आहे, बोलेल त्याच्यावरती राग करतात आहेत. आम्ही चांगल्यासाठी आम्ही बोलतोय, शाळेसाठी चांगल्या गोष्टी आम्ही उत्पन्न करण्याचा विचार केला, पण शाळेने अजूनही काही केलेलं नाही आहे. मुलांना साध्या हॉस्टेल शाळेमध्ये मच्छरच्या जाळ्या लावलेल्या नाहीत. मुलांना मच्छर चावतात आहेत, एवढे मच्छर आहेत त्या खडवलीमध्ये की विचारू नका. ना पाण्याची सुविधा व्यवस्थित नाही आहे, ना पिण्याची पाण्याची आंघोळीची व्यवस्था नाही व्यवस्थित होत आहे. आजूबाजूची सफाई तर नाहीच आहे, साप फिरतात, काय फिरतात आहेत. आरोग्यासाठी डॉक्टर व्यवस्थित नाही त्यांच्याकडे, काही नाही. खोटं बोलते, धादंत खोटं बोलते ही शाळा. भारतीय सैनिक विद्यालय GR college Khadavli हे अत्यंत घाणेरड्या वृत्तीचं आहे, घाणेरड्या वृत्तीचं. नुसतं धादांत प्रत्येक पालकाला खोटं सांगितलेलं आहे. मी आज पाचवीपासून जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून बघत आलो आहे, खोटंच बोलत आले सगळ्या वेळेस. शाळेचे एवढे खोटे आहेत, खोटे आहेत, खोटे आहेत की विचारू नका. प्रत्येक पालकांना तुम्ही विचारलं तरी तेच उत्तर मिळेल तुम्हाला. मी जे बोलतोय तेच सत्य आहे. प्रत्येक नवीन येणाऱ्या पालकांना पण तेच खोटं सांगत असतात, काही सांगत असतात, खोटं सांगत असतात.
दिखावा आहे, फक्त शाळेचा दिखावा ना. आतापर्यंत त्या शाळेने शैक्षणिक क्षेत्रामध्ये सैनिकी शाळा असून सुद्धा नुसतं नावाला सैनिकी शाळा आहे, सैनिकी प्रशिक्षण अजिबात नाही आहे तिथे, काहीच नाही आहे ना. स्विमिंग पूल त्या शाळेमध्ये अजून अद्याप झालेला नाही. माझा मुलगा पाचवीला, 7-8 वर्ष झाली, आज अजून पण स्विमिंग पूल येतोच आहे. अजून खोटं बोलून दिवस काढतात आहेत ना. रायफल शूटिंग नाही आहे त्यांच्याकडे होत आहे ना, घोडसवारी होत आहे ना, त्यांच्याकडनं व्यायाम होत आहे ना, रनची रनिंग होत नाही, काही होत नाही. त्या शाळेला साधा मिलिटरीचा कर्नल नाही आहेत, काही नाही आहेत. नावापुरती कर्नल ठेवला, त्याला पण त्याचा पगार 2 वर्ष मिळाला नव्हता, केशवन म्हणून. शाळा फक्त दिखावा करते, शाळा दिखावा. आणि अशा शाळेच्या संचालकावरती आणि या शाळेवरती कवडे कट कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना प्रत्येकाला ह्यांना जेलमध्ये जावंच लागेल. ह्यांच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे. ही माझी न्यायव्यवस्थेकडे आणि सरकारकडे मागणी आहे आणि ती आपण लक्षात घेता या न्यायव्यवस्थेवरती सरकारने व न्यायव्यवस्थेने पण पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. प्रत्येक गोष्टीत दुर्लक्ष, आतापर्यंत महाराष्ट्रात प्रत्येक गोष्टीत दुर्लक्ष झालेलं आहे आणि याची संख्या वाढत आहे प्रत्येक शाळेमधून. आणि आमच्यासारखे पालक हताश होतात, गप्प बसतात. गप्प बसून दिवस किती काढणार? मेहरबानी आहे, अशा या संचालकांवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी. मी माझे जीवन संपवत आहे आता. मला नको आहे आता, कंटाळलो मी जीवाला. मला पण आता आत्महत्याशिवाय पर्याय नाही. आत्महत्या करावाशी आणि प्रवृत्तच केलेलं आहे मला. एवढं करून सुद्धा मानसिक छळ, मानसिक त्रास झाला आहे मला, एवढा त्रास झाला आहे की सांगू शकत नाही.